नमस्कार, मी विनोद बाहेकर. मित्रांनो, स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर्स दिसत आहेत नीटच्या स्कोअरचे, या दरम्यान जर आपला नीटचा स्कोअर येत असेल तर बीएमएसचा टोटल खर्च महाराष्ट्रामध्ये सुद्धा डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये किंवा आउट ऑफ स्टेटमध्ये, तर हे तिन्ही जे पर्याय आपल्याकडे उपलब्ध असतात या स्कोअरला, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्कोअर मी स्क्रीनवर घेतलेले, जसं की समजा एकशे पन्नास, तीनशे पन्नास, तीनशे एक्कावन्न, चारशे पंच्याहत्तर, चारशे शहात्तर, पाचशे तीस, म्हणजे या स्कोअरच्या दरम्यान तुम्ही जर कुठं बसत असाल येणाऱ्या या नीट एक्झामच्या स्कोअरमध्ये, तर आपल्याला बीएमएस साठी नेमका आपल्या कॅटेगरीनुसार किती खर्च येऊ शकतो सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. सध्या आता साधारण पंचवी पंचवीस तारीख उद्याची, तर मी पंचवीसला ऑफिसला आहे, पण सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस तर हे तीन दिवस मी ऑफिसला नाही. म्हणजे जे व्हिजिट करणारे पालक असतात तर त्यांच्यासाठी एक महत्वाची सूचना आहे की मी रविवार, सोमवार, मंगळवार ऑफिसला नाही, पण फोनवर तुम्ही माझ्यासोबत बोलू शकता, कॉल करू शकता. दिलेला नंबर जर लागत नसेल, बिझी येत असेल तर नंबर बिझी असा एक मेसेज करा, तुम्हाला एक अल्टरनेट नंबर देईल, जेणेकरून तुम्ही हंड्रेड पर्सेंट आमच्यासोबत बोलू शकाल. आता बघूया की नेमका खर्च किती येईल जर आपल्याला बीएमएस महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला करायचा असेल तर या दिलेल्या स्कोअरला बघूया. सुरुवातीला तर आपण एक चार्ट बघूया की नेमका आपल्याला काय करायचंय. बघा, बीएमएस साठी येणारा खर्च, आता यामध्ये मी काही जे ग्रुप पाडलेले आहेत, जसं की मला या ठिकाणी ग्रुप ए असं मी डिनोट केलेलं आहे, त्यानंतर ग्रुप बी आणि त्यानंतर आहे ग्रुप सी. आणि यामध्ये काही महत्वाच्या सूचना सुद्धा मध्ये मध्ये मी तुम्हाला सांगतोय, जेणेकरून तुमच्या ऍडमिशनसाठी जो काय तुमचा प्रयत्न आहे, जो तुमचा प्लॅन आहे, तर तो नेमका तुमचा कसा असावा, तुमची कुठं फसवणूक होऊ नये. कारण मागच्या वर्षी अशा बऱ्याचशा घटना घडल्या ज्यामध्ये लोकांचे लाखो रुपये अडकले. तुमचे कुठं काही असं होऊ नये तर यासाठी काही महत्वाचे मध्ये अपडेट्स देतोय. बघा, आता जर समजा आपण नंबर एकला जर विचार केला की जो स्कोअर आहे तर तो एकशे पन्नास आणि दोनशे पन्नास या दरम्यान येतोय, तर अशा विद्यार्थ्यांना जे पर्याय उरतात तर ते नेमके कोणकोणते असतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रामध्ये ऍडमिशन करायची असेल तर तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जे मिळण्याचे चान्सेस आहेत महाराष्ट्रामध्ये तर ते खूप कमी आहे. एकशे पन्नास आणि दोनशे पन्नास या दरम्यान महाराष्ट्रातील जे B M S deemed college आहे, ज्यामध्ये डी वाय पाटील असेल, भारती विद्यापीठ असेल, हे जे काय डीम्ड कॉलेज महाराष्ट्रामध्ये येतात तर यामध्ये एकशे पन्नास आणि दोनशे पन्नास या दरम्यान अलॉटमेंट होणं थोडं अशक्य असतं. म्हणजे तुम्ही प्रयत्न करू शकता, चान्सेस खूप कमी आहे. आणि हे जे फी स्ट्रक्चर जातं या डीम्ड कॉलेजेसचं तर ते साधारण साडेपाच लाख, साडेसहा लाख पर इयर, यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड नाही. साडेचार वर्षात तुम्ही कॅल्क्युलेट करा, एक सहा लाख पर इयर प्रमाणे जरी आपण केलं तरी सुद्धा जवळपास सत्तावीस अठ्ठावीस लाखाची टोटल तुमची महाराष्ट्राच्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये बनवू शकते. पण डीम्ड युनिव्हर्सिटीचा कट ऑफ हा थोडा जास्त असतो. आता जर समजा आपण प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला याच स्कोअरला एकशे पन्नास आणि दोनशे पन्नासलाच, तर मित्रांनो यामध्ये खूप चान्सेस बनतात प्रायव्हेट कॉलेजमध्ये. पण लक्षात घ्या, तुम्हाला ट्राय करायचा तो I Q quota, that is management quota. आणि यासाठीच एखाद्या कॉलेजसोबत तुम्हाला डायरेक्ट जाऊन बोललेलं कधीही चांगलं. म्हणजे थोडक्यात आता डायरेक्ट डायरेक्ट सांगतोय, तुम्ही जर मध्ये एखादा थर्ड पर्सन जर का घेतला, मीडिएटर जर का घेतला, तर नक्कीच तो त्याचं जे काय कमिशन आहे तो जर समजा तुमच्या जवळचा असेल तर नाही घेणार, नातेवाईक असेल नाही घेणार, मित्र असेल काही हरकत नाही, पण तुम्ही वेगळाच एक मीडिएटर निवडला की ज्याचं हेच काम आहे फक्त डायरेक्ट ऍडमिशन मॅनेजमेंटच्या करून देणे, तर तो त्याचं जे काय समजा आहे तर ते बाहेर काढणार, तर त्यामुळे तुमचा खर्च वाढणार. तर यासाठी डायरेक्ट तुम्ही कॉलेजला जाऊन मॅनेजमेंट सोबत बोलून किंवा तिथल्या जे काय समजा डिपार्टमेंट आहे ऍडमिशनचं तर तिथं तुम्ही चर्चा करा, ते लोक चर्चा करतात आणि तुम्हाला फी स्ट्रक्चर नक्कीच सांगितलं जाईल. महाराष्ट्रामध्ये I Q कोटा जो आहे तर तो मागच्या वर्षी चोवीस लाखापासनं तर अगदी बत्तीस लाखापर्यंत सुद्धा जात होता या स्कोअरला. म्हणजे स्कोअर जो आहे प्रायव्हेट कॉलेजचा, जर समजा तुम्हाला मॅनेजमेंटचे ऍडमिशन करायचं काम पडलं तर चोवीस ते बत्तीस या दरम्यान तुमची तयारी असावी, लाख बोलतोय मी. आणि टोटल खर्च यामध्ये हॉस्टेल मेस इन्क्लूड नाही. आता बरेचसे आपले पॅरेंट्स असतात की सर स्कॉलरशिप, तर बघा मॅनेजमेंट कोटा ट्राय करताय, स्कॉलरशिप हा विषय नसतो. त्यामुळे तुम्हाला ही जी रक्कम आहे तर ही अर्धी रक्कम अगोदर पे करायची मानसिकता ठेवा, बाकी रक्कम पर इयर घेतली जाऊ शकते. एखादं कॉलेज असं मिळेल की पंचवीस लाख एक रकमी द्या, बाकी तुम्ही पर इयर नका देऊ, म्हणजे तेच तीस लाखावाला कॉलेज पंचवीस लाख एक रकमी घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी निगोशिएट जे रक्कम होते तर ती करू शकते. तर या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. आता हेच जर समजा आपण एक विचार केला की हा जो ग्रुप आहे हा वाला दोनशे पन्नास आणि तीनशे पंचवीस महाराष्ट्रामध्ये काय चान्सेस बनतात, तर बघा हे जे मुलं आहे तीनशे या या कॅटेगरीमध्ये येणार आहे, म्हणजे या ग्रुपमध्ये येणार आहे, तर तुम्हाला डीम्ड युनिव्हर्सिटीच्या अलॉटमेंट महाराष्ट्रामध्ये होऊ शकतात. जसं की आपण वरती बघितलं महाराष्ट्र डीम्ड, यामध्ये जे काय चार पाच कॉलेजेस आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर या कॉलेजमध्ये तुम्हाला अलॉटमेंट होऊ शकतं दोनशे पन्नास आणि तीनशे पंचवीसच्या दरम्यान. डीम्डला स्कॉलरशिप हा विषय नाही. आता समजा लोक सांगतायत की सर स्कॉलरशिप येणार आहे, पण अजून येईपर्यंत काही सांगता येत नाही. आता यामध्ये तुम्हाला फी स्ट्रक्चर तेच साडेपाच सहा लाखाची तयारी ठेवायची पर इयरची. एक रकमी भरायचं काम नसतं, कुठं सीट बुकिंग करायचं काम नसतं. जर तुम्ही डीम्डमध्ये ऍडमिशन करत असाल तर फक्त गरज असते चांगल्या काउन्सिलरची. जर तुम्हाला करायचं असेल jijau academy चं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे. तशी आमचे रजिस्ट्रेशन खूप लवकर कंप्लीट होतात. नीट रिझल्ट नंतर दुसऱ्या किस किंवा तिसऱ्या दिवशी मी पब्लिकली अनाऊन्स करतो, पब्लिक व्हिडिओजमधून सांगतोय की आता आमचे रजिस्ट्रेशन संपले, आम्ही यानंतर घेणार नाही. तुम्ही मागच्या काही वर्षाचे अनुभव बघू शकता, आहेत प्लेलिस्टमध्ये व्हिडिओ. आता बघा, जर समजा यामध्ये आपण जर या प्रायव्हेट कॉलेजचा विचार केला, प्रायव्हेट कॉलेज आणि स्कोअर हाच कोणता दोनशे पन्नास आणि तीनशे पंचवीस, तर तीनशे पर्यंत तर चान्सेस खूप कमी आहे, पण तीनशे आणि तीनशे पंचवीस तर या मुलांनी तीनशे आणि तीनशे पंचवीस हे जे मुलं आहे तर या मुलांनी जो आपला ए I Q Kota असतो, okay, A I Q quota means all India quota, management quota नाही सांगत मी, ऑल इंडिया कोटा सांगतोय. ऑल इंडिया कोटा ट्राय करा, प्रायव्हेट कॉलेजचा सीईटी सेलचा अलॉटमेंटचे चान्सेस बनतात. तर त्यामुळं पहिल्याच राऊंडमधून कट ऑफ कमी येतो आणि जी फीज आहे तर ती आपल्या कॅटेगरीनुसार लागते. ओपनच्या फीजचा डी डी घेतला जाऊ शकतो आणि तुम्हाला नंतर स्कॉलरशिप मिळते. तर त्यामुळे साधारण तुमची तयारी ओपनच्या डीडीची ठेवा, दोन लाख, अडीच लाख, तीन लाखापर्यंत सुद्धा पर इयरचा डीडी जाऊ शकतो, पण तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला नंतर स्कॉलरशिप मिळते. ठीक आहे, A I Q quota try करा जर तीनशे आणि तीनशे पंचवीस दरम्यान जर असाल तर. आता याच मुलांना आउट ऑफ स्टेट काय चान्सेस बनतात हे आपण नंतर पाहणारच, पण अगोदर हे जे वरचे मुलं आहे एक नंबरमध्ये येणार आहे. जर महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटमधून जर नाही झालं किंवा जास्त बजेट जाऊन राहिलं, मग आउट ऑफ स्टेट करता येईल का? तर हो, करता येतं. डीम्डमध्ये थोडा कमी खर्च येतो. काही स्टेटचे काही कॉलेजेस आहेत की जे चार साडेचार लाख पर इयरमध्ये ऍडमिशन देतात, तर तो कोटा एक ट्राय करता येऊ शकतो अदर स्टेटचा डीम्डचा, तर तो एक चांगला पर्याय उपलब्ध होईल आणि कमी बजेटमध्ये तुमचं बीएमएस कंप्लीट होईल. प्रायव्हेट कॉलेज जे आहे तर ते सुद्धा आहेत, जसं की एम पी मध्ये आहेत, कर्नाटकमध्ये, तामिळनाडूमध्ये. तामिळनाडूचं मागच्या वर्षीचं जे फी स्ट्रक्चर आम्ही बऱ्याच कॉलेजकडनं काढलं होतं, अडीच लाख पर इयर फी आहे, पण ते आम्ही निगोशिएट करून एक लाख पर इयरमध्ये ऍडमिशन त्या करून दिल्या, कारण त्यांच्याकडं मॅनेजमेंट कोटा वेगळा आहे, त्यांचा ऑल इंडिया कोटा वेगळा आहे. तर त्या ऍडमिशन मागच्या वर्षी एक लाख पर इयरमध्ये झाल्यात. आता यामध्ये जे काय समजा काउन्सिलिंग फीज आहे तर तो वेगळा पार्ट असतो, तर ज्यावेळेस तुम्ही कॉल करता त्यावेळेस ते वन टू वन तुम्हाला सांगितलं जातं. आता बघा, जर समजा तुम्ही एम पी मध्ये जात असाल प्रायव्हेट कॉलेजमध्ये तर साधारण अडीच तीन पावणे तीन सव्वा तीन लाख पर इयर खर्च येतो बीएमएसचा. जर कर्नाटकमध्ये गेलात तर अडीच लाख पर इयर पर्यंत तुमची जर राऊंडमधून अलॉटमेंट होत असेल तर, आणि नाही राऊंडमधून अलॉटमेंट झाली तर तुम्हाला चार लाख पर इयरची तयारी ठेवायची कर्नाटकसाठी. तामिळनाडू मी तुम्हाला सांगितलं सगळ्यात स्वस्त ऑप्शन आहे, पण तुम्हाला थोडं जेवणामध्ये ऍडजस्ट करावं लागतं. आपल्याकडचे तेवीस मुलं मागच्या वर्षी एकाच कॉलेजला गेलेले आहे. आता काय जेवणाचं थोडंफार तुम्ही जर ऍडजस्ट केलं तर खर्च खूप वाचतो आणि महाराष्ट्रीयन मुलं सुद्धा आहे. आता विचार करूया की याच ग्रुपमध्ये येणाऱ्या एस टी या कॅटेगरीचा, ठीक आहे, आता एस टी कॅटेगरीसाठी बीएमएसचा कट ऑफ थोडा कमी येतो, तर त्यामुळे तुम्ही अगोदर महाराष्ट्राचे पर्याय निवडा एस टी वाल्यांनी. जर होत नसेल तरच आउट ऑफ स्टेट आणि डीम्ड हा पर्याय निवडा. तर त्यामुळे इथं मी एस टीला थोडं फोकस केलेलं दिसतं. लक्षात घ्या, सव्वीस मे, सत्तावीस मे, अठ्ठावीस मे या तीन दिवस मी ऑफिसमध्ये नाही. कॉलवर बोलू शकता, कॉल करू शकता. आणि जर नंबर बिझी लागत लागत असेल तर नंबर बिझी असा एक मेसेज करा. स्विच ऑफ असेल तरी सुद्धा करा, कारण तो मोबाईल चार्जिंगसाठी लावल्याच्या नंतर तो मोबाईल स्विच ऑफ ठेवावा लागतो. नेहमी चोवीस तासासाठी तो सुरू नसतो स्क्रीनवर दिसत असलेला. जर लागत नसेल तर नंबर बिझी असा मेसेज करा, तुम्हाला एक अल्टरनेट नंबर देतो की जो लागू शकतो. आता बघा तिसरा ग्रुप, तर या ग्रुपला थोडे चान्सेस महाराष्ट्रातच बनतात. तीनशे पंचवीस आणि चारशे पंच्याहत्तर या दरम्यानचे मुलं.
जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल, सव्वा तीनशे प्लस आहे, थोडी सुरक्षित आहात, तर साधारण एक साडेचारशे पर्यंत जर स्कोअर जातोय तर तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जर मिळालं, थोडक्यात प्रायव्हेट कॉलेज, डीम्ड हा पर्याय तुम्ही सध्या निवडू नका, डीम्डचा पर्याय निवडू नका सध्या, तुम्ही प्रायव्हेट कॉलेज हा पर्याय निवडा. चारशे पर्यंत, सव्वा चारशे पर्यंत जर जात असाल तर प्रायव्हेट कॉलेजेस, आणि यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला फी स्ट्रक्चर बसतं. साधारण प्रायव्हेट कॉलेजचं फी स्ट्रक्चर बीएमएसचं महाराष्ट्रामध्ये कमीत कमी सव्वा लाख पर इयरपासून सुरू होतं ओपनचं. फीस तुम्हाला नंतर परत मिळते तुमच्या कॅटेगरीनुसार आणि साधारण अडीच पावणे तीन लाख पर्यंत सुद्धा ओपनची फीस जाते. डिपेंड करतं की नेमकं तुम्हाला कोणतं कॉलेज मिळतं, तुम्ही चॉईस फिलिंग लिस्ट कशा बनवता, कारण ते सुद्धा एक आपल्याला आलं पाहिजे व्यवस्थित. आता जर समजा तुम्ही चारशे पन्नास प्लस जाताय, तुम्ही पाचशे पर्यंत जाताय, पाचशे तीस पर्यंत आहात, तर तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर गव्हर्नमेंट कॉलेजचे चान्सेस बनतात. पण जर तुम्ही बाउंड्रीवर आहात की गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट नेमकं काय करावं, तर मित्रांनो एक एक सहज सांगतोय की तुम्ही एखादं टॉपचं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज जॉईन करा आणि नंतर मग काउन्सिलिंग प्रक्रियेत पुढं पुढे जात राहा अपग्रेडेशनमध्ये. जर समजा गव्हर्नमेंट अलॉट झालं तर ते तुम्ही घेऊ शकता आणि जर नाही झालं तर वर्ष वाया जाणार नाही आणि मिळालेलं जे सेमी गव्हर्नमेंटचं कॉलेज तुम्ही घेतलेलं असतं अगोदर तर ते एक बेस्ट कॉलेज तुम्हाला मिळतं. तर त्यामुळे तुमचा प्लॅन जो आहे तर तो व्यवस्थित बनवा. आता हे जे पालक व्हिजिट करायला येतात ही सगळी चर्चाच करतात, त्यांचे डॉक्युमेंट्स दाखवतात, काही जर कमी असेल तर ते त्यांना सांगण्यात येतं, पण खूप गर्दी असते. जर तुम्ही न विचारता जर आलात तर तुम्हाला दोन तीन तास थांबायचं पण काम पडू शकतं. आणि एखाद्या वेळेस असंही होतं की जर तुम्ही आलात, न विचारता जर आलात आणि मी जर बाहेरगावी असलो तर मग तुम्हाला त्रास होईल. आणि तसंही मागच्या या दोन तीन दिवसामध्ये पाच वाजेनंतर बरेच पॅरेंट्स आले, तर लक्षात घ्या की पाचच्या नंतर ऑफिसला कोणी नसतं, सकाळी साडेदहाच्या अगोदर कोणी नसतं. तर त्यामुळं आता तुम्ही कॉल करता, मी कुठं बाहेरगावी आहे, तुम्ही तिकडे थोडी येणार आहे. आता मी कुठेही आता समजा एखाद्या कार्यक्रमात आहे, एखाद्या लग्नात आहे, तर ति-, तिथं तुमचे डॉक्युमेंट्स थोडी पाहिले जाणार आहे. तर त्यामुळे थोडं काय करा की ही जी वेळ आहे अकरा ते पाच या दरम्यानची वेळ जी आहे, तुमच्या, तुमची जे पर्सनल कामं आहे तर ते मला पण माहिती आहे, तर त्यामुळे तुमचे पर्सनल कामं थोडे बाजूला ठेवून या वेळेचं तुम्ही बंधन जर पाळलं तर नक्कीच आपली भेट आणि चर्चा सविस्तर होऊ शकते. आणि असं नाही की तुम्ही आले म्हणजे आम्ही फीज घेतो, कॉन्स Paid counseling हा नंतरचा पार्ट आहे, ते जर तुम्हाला पटलं तर तुम्ही करायचं असतं. आणि तसंही आमचे रजिस्ट्रेशन लवकर फुल होतात, लिमिटेड असतात, तर त्यामुळे आम्ही कोणाला असा कन्व्हिन्स करत नाही की Paid counseling करा म्हणून. तर त्यामुळे तुम्ही येऊ शकता, चर्चा करू शकता आणि त्यासाठी कोणतीही फीज आम्ही चार्ज करत नाही. आज आपण या ठिकाणी थांबतोय, बट येण्याच्या अगोदर व्हॉट्सअपला नक्की कळवा, म्हणजे जेणेकरून डेट आणि वेळ देता येईल. थांबूया, ओके, बाय.